तेव्हा मग ते याला वैताग म्हणायचं, वैराग्य नाही. एका माणसाला विचारलं, आड अठ्ठेचाळीस वर्षाचे झालात म्हणे, हा अजून लग्न केलं नाही तुम्ही? छे छे, संसारात आपलं मन रमत नाही महाराज. आम्ही मागून चौकशी केली, म्हणलं ही काय भानगड आहे? म्हणे ह्यानं भानगडी केल्या म्हणूनच गोसावी राहिला. त्याला वैताग म्हणतात, वैराग्य म्हणत नाही. तुकोबांकडे सगळं होतं. आबाजी पंत गुळवेंचा जावई होते तुकोबा, एकुलते एक, पण सगळं त्यागलं. जाळूनी संसार बैसलो अंगणी, सगळं सगळं. काय म्हणले माहिती आहे तुकोबा? जळो आता संसारू, ओ कै शेवट पुरे. जळो आता संसार, ओ कै शेवट पुरे, तुकयाच्या स्वामी गोपाळा लागी जीव जुरे. आता काय करू सांगा, हो मज भेटेल कैचा. आता काय करू सांगा, हो मज भेटेल कैचा. भगवंत मिळणं तरी काय सोपं वाटलं? नाही मिळत. म्हणून माझ्याकडे पहा, या जगात लिहायला जर तुम्हाला आवडत असेल तर जरा थोडं थांबा. चेहरा आणि स्वभाव यामध्ये जमीन आसमानाचं अंतर आहे. स्वभाव आवडला की चेहरा कसाही असला तरी तो आवडतोच, पण चेहरा आवडल्यानंतर स्वभाव आवडलच असं नसतं. लोक आधी काय पाहतात हो? चेहरा पाहतात का स्वभाव पाहतात? खरं खरं सांगा, तुम्हाला मसोबाची शपथ आहे. चेहरा पाहतात का स्वभाव पाहतात? जाऊ द्या मोरू द्या, तुम्ही बोलत नाही. चोपदार, तुम्ही काय पाहिलं होतं, चेहरा का स्वभाव? नक्की ना? खरं सांगा, तुम्हाला मर्यायची शपथ आहे. मी सुद्धा चेहराच पाहिला होता. लग्न झाल्या झाल्या तिला विचारलं होतं मी, काय दिसतंय माझ्या डोळ्यात? ती म्हणली होती चंद्र, चांदण्या, समुद्र, सागराच्या डोळ्यात. आज सकाळीच तिला विचारलं, अशी काय एकटक बघते, काय दिसतंय माझ्या डोळ्यात? ती म्हणली चिपाड सोडून काय दिसत नाही महाराज, नुसते चिपाड दिसत. चित्र उतरत राहतं, चारित्र्य टिकत राहतं. पुरुषांना सौंदर्याच्या नादाला लागायचं नसतं आणि स्त्रीनं श्रीमंतीच्या मोहात अडकायचं नसतं. सौंदर्याच्या नादाला लागल्यामुळे कितीतरी चुकीच्या पोरी आपल्या घरात आल्यात आणि श्रीमंतीत अडकल्यामुळे कितीतरी चांगल्या पोरी आज चुकीच्या घरात नांदायला गेल्यात. लग्न नावाच्या गोष्टीत रिवर्स गिअर नसतो. ऐकावं माझं पोरींनी आणि पोरांनी. पोरानं सौंदर्याच्या भानगडीत पडलं नाही पाहिजे आणि पोरीनं श्रीमंतीच्या प्रेमात अडकलं नाही पाहिजे. या महाराष्ट्रात श्रीमंतीत अडकल्यामुळं कितीतरी पोरींना जीव द्यावा लागला आणि याच महाराष्ट्रात सौंदर्याच्या प्रेमात पडल्यामुळं काही लोकांना गाडीच्या काचावरती घेऊन डोक्यात बंदुकीनं गोळ्या घालून घ्याव्या लागल्या.
पुरुषानं सौंदर्याच्या भानगडीत पडायचं नाही आणि पोरीनं श्रीमंतीच्या नादाला कधी लागायचं नाही. चेहऱ्यापेक्षा स्वभाव महत्वाचा असतो हे कुणीही विसरू नये. पहा माझ्याकडे आपण पुढे जाऊ. लिहायला जर तुम्हाला आवडत असेल तर माझी विनंती आहे तुम्हाला, चित्रापेक्षा चारित्र्याला किंमत द्या. छत्रपती शिवाजी महाराजांनी चित्र नाही जपलं, माझ्या राजानं चारित्र्य जपलं. कल्याणच्या सुभेदाराची सून समोर आणून उभा केली, राजा नजराणा आणलाय तुमच्याकरता. तसे छत्रपतींचे डोळे विस्फारले गेले. बुरका घातलेल्या मुसलमानाच्या सुनेकडे माझ्या राजानं एक टक पाहिलं. माझा राजा पुढे आला, तिच्या पायाचं दर्शन घेतलं, ती अवाक झाली. तिच्या लक्षात आलं, समोरच्या ताईला ताई म्हणणारे राजे खूप होतील, पण समोरच्या मुसलमानाच्या बाईला सुद्धा आई म्हणणारा जगातला एकमेव राजा, त्या राजाचं नाव छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपतींचे डोळे विस्फारले गेले. समोरच्या माऊलीनं माझ्या राजाचं दर्शन घेतलं. माझ्या राजानं चार पावलं मागे घेतली आणि माझ्या राजानं स्वतः तिच्या पायाचं दर्शन घेतलं. आई म्हणून हाक मारली. काय म्हणून हाक मारली? आई. काय म्हटला माझा राजा? आई कुणाला म्हणतात माहित आहे? जिच्याजवळ कळवळ असतो ती आई. आपल्या आयुष्यातला पहिला शब्द आहे आई. आपल्या आयुष्यातला शेवटचा शब्द आहे आई. जगातलं पहिलं पाऊल टाकायला शिकवते तिचं नाव आई. आणि टाकलेलं पाऊल वापस घ्यायचं नसतं बेटा, हे सुद्धा जी शिकवते तिचं नाव आई. जगात कुणालाही कमी समजायचं, आईच्या पदराला कधी कमी समजायचं नाही. आईचा पदर उन्हात चालताना छत्री होतो, रडताना रुमाल होतो आणि रात्री आईच्या कुशीत झोपी जाताना तोच सोन्याची चादर होतो. काय उपकार आहेत नुसते आईच्या पदराचे. आईचा पदर सगळ्यात श्रीमंत का? पदराला गाठ नसते. सगळ्यात महागडं वस्त्र कोणतं आहे माहित आहे? पदर. त्याला काना मात्रा वेलांटी उकार नाही. निष्पाप प्रेम करणारा जगातला एकमेव दर्जा कुणाला दिला असेल? आईला. छत्रपती पुढे आले, डोळ्यातनं पाणी आलं त्या माऊलीच्या. राजे, ऐकलं होतं तुमच्याबद्दल, रांजेगावच्या बाबा पाटलानं बदफैली केली तर त्याला चौरंग केला आपण. तसे छत्रपती दोन पावलं मागे आले, त्याला कळून चुकलं. ज्याला बाईतली ताई काली तो मुक्ताईचा ज्ञाना झाला. ज्याला बाईतली ताई काली तो मुक्ताईचा ज्ञाना झाला. बाईतली मैत्रीण कळाली, राजेचा श्याम झाला. बाईतली पत्नी कळाली, सीतेचा राम झाला. पण ज्याला बाईतली आई कळाली तो जिजाऊचा छत्रपती शिवबा झाला. एवढी ताकद माझ्या राजाची. सौंदर्यानं भरलेली स्त्री होती, मुसलमानाची होती. पान खाल्लं तर घशातनं खाली उतरलेलं दिसत होतं, एवढी देखणी होती. माझ्या राजाने तिला माघारी लावली. दिसायला चांगली नव्हती म्हणून का हो? किती सुंदर होते ऐकायचं. एका कवीनं वर्णन केलं, काळ्या राती काळ्या राती तळपत होत तिच्या रूपाचं ऊन.